नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. आताची मोठी बातमी समोर येत आहे. श्री शिवाजी विद्यालयाचे आदर्श शिक्षक श्री रामदास नागोबा देवपुंजे सर यांनी गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या, पेना तसेच कपड्यापासून ते 10वी 12वीच्या गरीब विद्यार्थ्यांना फीस भरण्यास मदत सुद्धा त्यांनी केली. सर्व विद्यार्थ्यांना हवं असे वाटणारे, सर्व विद्यार्थ्याकडून हिरिरीनं अभ्यास करून घेणारे व सर्व सामाजिक जाणीव असणारे शिक्षक ते म्हणजे रामदास देवपुंजे सर. मितभाषी आदर्श शिक्षक रामदास देवपुंजे सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे, माजी आमदार गुरुनाथरावजी कुरुडे, संस्थेचे मुख्याध्यापक धोंडगे सर, शालेय समितीचे अध्यक्ष शिवराज चिवडे सर, प्रकाश मुस्तापुरे सर, परळकर सर, माजी सरपंच उमाकांत चिवडे, NG. Marshune sir, Lohbande madam, Gadekar madam, Ladekar sir, Dange sir, Kumthekar sir, सर्व शिक्षक व शिक्षक इतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी आणि गावकरी या कार्यक्रमाला उपस्थित होते. पहा.
देवपूजे सरांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गुरुनाथरावजी कुरुडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले संस्थेचे सदस्य शंकररावजी आंबटवाड, गोमारे भाऊ, परमेश्वर भाऊ, मोमीन सर, सगळी टीम. आणि खऱ्या अर्थानं आनंद ह्या गोष्टीचा होतो की देवपूजे सरांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमामध्ये संस्थेच्या लोकांपेक्षा बाहेरील येणाऱ्या लोकांची संख्या जास्त, त्यामुळं तुमच्यावर किती मोठा जीव या सगळ्या लोकांचा आहे हे मला वेगळं सांगण्याची गरज या ठिकाणी वाटत नाही. हीच तुमच्या खऱ्या अर्थानं कामाची पावती आहे. एखादा मुख्याध्यापक रिटायरमेंटच्या नंतर आपल्या सहकार्याबद्दल जर बोलतो की माझा उजवा हात तुटला, तर याच्यामध्येच त्यांच्या कामाची पावती त्या ठिकाणी मिळाली.